नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या व्हिडिओतून तुर्की बाजरीचे वाण दाखवतोय. मित्रांनो, हे लोकल वाण आहे. या वाणाचे जे गुणधर्म आहेत, पौष्टिक व आरोग्यास फायदेशीर आहे. गावरान प्रकार, सरळ ताटे, कणसाची लांबी जी आहे सत्तर ते ऐंशी सेंटीमीटरची आहे. मित्रांनो, हे जे वाण आहे साडेतीन महिन्यात पीक काढणीस तयार होऊन जाते. अधिक फुटवा असणारे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचे उत्पन्न जे आहे पस्तीस ते चाळीस क्विंटल प्रति एकर बागायतीसाठी येत असते व पंचवीस ते तीस क्विंटल प्रति एकर जिरायतीसाठी या वाणाचे उत्पन्न आपल्याला येत असते. आता शेतकरी मित्र जे आहेत फेब्रुवारी महिन्यामध्ये बाजरीचा पेरा चालू करत असतात. त्यासाठी मी आपल्या Krushi Bhushanच्या माध्यमातून या वाणाची निवड करा असे शेतकरी बांधवांना सांगतो. धन्यवाद मित्रांनो.